हॅलो फ्रेंड्स एस्टेट टीचिंग या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो शिष्यवृत्ती परीक्षेतील प्रश्नांची उत्तरे प्रश्न वाचल्याबरोबर कशी लिहिता येतील चारपैकी अचूक पर्याय ओळखणे अगदी सहज शक्य व्हावे त्यासाठीच आजचा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल चला तर मग मुलांना आज आपण शिष्यवृत्ती सराव चाचणी सोडूया इयत्ता चौथी व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी तर उपयुक्त आहेच परंतु सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांसाठीही उपयुक्त आहे स्कॉलरशिप एक्झाम टू थाउजंड ट्वेंटी सिक्स सब्जेक्ट इंग्लिश पार्ट्स ऑफ बॉडी क्वेश्चन नंबर वन वी सी विथ अवर डॅश डॅश ऑप्शन्स दिलेले आहेत हँड आईज माउथ इयर्स अँसर आहे आईज वी सी विथ अवर आईज वी वॉक विथ आवर डॅश डॅश हँड टोज लेग्ज फिंगर्स अँसर आहे लेग्स वी वॉक विथ आवर लेग्ज वी हिअर विथ आवर डॅश डॅश आईज फेस इयर्स माउथ ॲन्सर आहे इयर्स वी हिअर विथ आवर इयर्स म्हणजे आपण आपल्या कानांनी ऐकतो विच ऑफ द गिवन वर्ड्स इज नॉट पार्ट ऑफ लेग शोल्डर नी टोज अँकल्स अँसर आहे शोल्डर कारण लेगचे पार्ट्स कोणते नी टोज अँकल्स आणि शोल्डर हा हँडचा पार्ट्स आहे विच ऑफ द गिवन वर्ड्स इज नॉट पार्ट ऑफ फेस नोज आईज फोरहेड नेक अँसर आहे नेक विच ऑफ द गिवन वर्ड्स इज नॉट पार्ट ऑफ हँड पाम थाईज रिस्ट एल्बो अँसर थाईज वी बाईट एनीथिंग विथ अवर डॅश डॅश टंग माउथ लिप्स आपण दाताने चावतो म्हणून टीथ हा ऑप्शन बरोबर आहे नेक्स्ट क्वेश्चन वी कॅन टेस्ट विथ अवर डैश डैश फेस लिप्स टंग टीथ यात आपण टेस्ट कशाने घेतो जिभेने म्हणून टंग हा ऑप्शन बरोबर आहे नेक्स्ट क्वेश्चन वी कॅन राईट विथ अवर डैश डैश फिंगर्स हेड आईज हँड आपण कशाने लिहितो हाताने म्हणून हँड हा ऑप्शन बरोबर आहे फाईंड द ऑड वन आउट पाम शोल्डर एल्बो लेग्स यात लेग्स हा अल वेगळा आहे कारण पाम शोल्डर एल्बो हे हँडचे पार्ट्स आहेत फाईन द ऑड वन आऊट आईज इयर्स टोज टंग ऑड वन आउट टोज आहे कारण आईज इयर्स आणि टंग हे सेन्स ऑर्गन्स म्हणजेच ज्ञानेंद्रिय आहेत नेक्स्ट क्वेश्चन विच बॉडी पार्ट वी यूज फॉर जम्प ऑप्शन्स लेग्स हँड हेड टोज ॲन्सर आहे लेग्स विच बॉडी पार्ट वी यूज फॉर स्मेल ऑप्शन्स नोज माऊथ फेस ऑप्शन अँसर काय येणार नोझ कारण आपण नाकाने वास घेत असतो वी यूज फॉर वेअर वॉच ऑप्शन्स आहेत हँड रिस्ट शोल्डर आर्म्स अँसर आहे रिस्ट मनगटा घड़ा भांडत हा ऑप्शन बरोबर है नेक्स्ट क्वेश्चन है वी यूज कोम टू कोम इट डैश डैश हेयर एल्बो पाम हैंड एन्सर है वी कैन बेंड अवर डैश डैश चीक चेस्ट एल्बो फेस आंसर है एल्बो वी कैन बेंड अवर एल्बो नेक्स्ट क्वेश्चन वी यूज डैश डैश टू पॉइंट एट समथिंग हँड फिंगर मी लेज ॲन्सर आहे फिंगर वी यूज फिंगर टू पॉईंट ॲट समथिंग विद्यार्थी मित्रमैत्रिणींना आपण सराव चाचणी अभ्यासलेली आहे तुम्ही ती वैत लिहून काढा व्हिडिओला लाईक अँड ला ला शेअर करा सबस्क्राईब करा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे तीही अवश्य पहा कमेंट्स करा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह धन्यवाद